नमस्कार, आरोग्यमंत्र चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. इथे तुम्हाला आरोग्य, फिटनेस आणि निरोगी जीवनाबद्दलची अचूक आणि उपयुक्त माहिती मिळेल. चला एकत्र निरोगी जीवनशैलीकडे वाटचाल करूया. उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शन एक गंभीर समस्या आहे जी अनेकांना प्रभावित करते. यामागील काही महत्त्वाचे जोखमीचे घटक लक्षात घेणे आवश्यक आहे. वय हे एक महत्त्वाचे घटक आहे. जसे आपण मोठे होतो तसंच हायपरटेन्शनचा धोका वाढतो. तुमच्या कुटुंबात जर कोणाला हायपरटेन्शन असेल तर तुम्हाला देखील त्याचा धोका असू शकतो. पुढील म्हणजे अस्वास्थ्यकर आहार. जास्त मीठ, साखर आणि फॅट्स असलेले अन्न खाणे रक्तदाब वाढवू शकते. नंतरचा घटक म्हणजे शारीरिक निष्क्रियता. नियमित व्यायाम केल्यास हृदयाची कार्यक्षमता कमी होते. पुढील महत्त्वाचा घटक म्हणजे ताण. मानसिक ताणामुळे शरीरात हार्मोन्सची पातळी बदलते, ज्यामुळे रक्तदाब वाढतो. याशिवाय धूम्रपान आणि मद्यपान देखील हायपरटेन्शनच्या जोखमीत वाढ करतात. त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि ताण कमी करणे हे सर्व आवश्यक आहे. आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या, कारण तेच आपले सर्वात मोठे धन आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया.